तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज मी 5 वाजताच उठलं होतं, लवकरच उठलं होतं वर्कआउटसाठी आणि मला आज देवीचं शूट करायचं होतं म्हणून लवकरच उठलं. खाली आलं मित्रांनो, मग मला थंड पाणी प्यायची सवय आहे, फ्रीजमधून थंड पाणी पिलं. मग माझी रूम मी स्वच्छ केली मित्रांनो, माझी रूम स्वच्छ केली, त्यानंतर आंघोळ केली. आणि बघा ना मित्रांनो, अजून दिवस निघालच नाही. खाली आलं तर मला हे सगळे वस्तू दिसली, पण मी काहीच खाऊ शकत नव्हतं कारण माझा उपवास होतं. मग मी फ्रूट खाल्लं मित्रांनो, उपवास होतं पण फ्रूट खाल्लं मी. मग फ्रूट खाऊन झालं, मग देवपूजा केली. नवरात्र चालू होती आणि मित्रांनो आज देवीची साडी होती लाल, लाल साडीवर शूट करायचं होतं. मग ही झाडू घेतली मी, नवीन नवीन होते, मग त्याच्यावर शूट करायचं होतं. आणि आजचा शूटचा पसारा बघा मित्रांनो, आज लाल साडीवर शूट होता आणि घरामध्ये येण्याचं शूट होता. लई भारी शूट आहे मित्रांनो. जर पूर्ण माझं शूट बघायचं असेल तर, देवी बनलेलं शूट बघायचं असेल तर माझ्या इन्स्टाच्या पेजला फॉलो करा. आणि मित्रांनो, देवीला माझं एकच मागणं आहे की लवकरात लवकर माझे 100K पूर्ण व्हावं. आणि मित्रांनो, नवरात्रीमध्ये कोण कोण तुळजापूरला येणार आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा आजचा देवीचं शूट खूपच भारी झालं होतं मित्रांनो. आणि मित्रांनो, माझ्या हाताला पोळलं होतं कारण मी देवामध्ये तसलं कपूरचं घेऊन व्हिडिओ शूट केलं होतं, मग त्याच्यामुळं माझ्या हाताला पोळलं होतं. आणि माझं नवरात्रीचं 9 दिवसाचा उपवास होतं आणि मी लवकर लवकर शूट तयार केली आणि शूट तयार झालं मित्रांनो. आणि ज्यांनी फॉलो करत नाही मित्रांनो, फॉलो करा, कारण शूटसाठी खूप मेहनत लागते, फॉलो करा.